बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. देशात, जगात, अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्पनीचं राज्यात आलं. महाशक्ती, महाबलाढ्य शक्ती, अत्यंत सायंटिफिक दृष्ट्या प्रगत असणारा देश, आर्थिकदृष्ट्या सर्वात बलशाल्य देश, आज त्याची सत्ता सुरू झाली. याचा परिणाम मात्र अनेक देशांना फार मोठा चिंतेचा विषय तयार झालाय. मुख्यतः भारतासाठी हा अत्यंत चिंतेचा विषय आहे, कारण अशा काही घटना झाल्या की डोनाल्ड ट्रम्प आणि मोदी यांच्यामधलं थोडंसं काम बिघडलं आणि डोनाल्ड ट्रम्प याच्यातलं ह्याच्यातला जो स्वभाव आहे तो अत्यंत हे आहे, म्हणजे मनात धरून ठेवणारा आणि चिडखोर आहे. त्याच्यामुळं ते मनात त्याच्यामुळे एकदम एका सिंपलच्या एवढ्या मोठ्या कार्यक्रमात मोदींना बोलणं बोलवणं म्हणजे एका देशाचा अपमान केल्यासारखे आणि ते करतात त्या पद्धतीने, त्याचा इतिहासही राहिलेला आहे. सांगायचं म्हणजे आज ते आल्याबरोबर सर्वात पहिलं एक महत्वाचं जर काही या जगात घडलं असेल ते म्हणजे इस्रायलचं नेत्यान्याहूचं जे काही राज्य होतं ते त्यांनी युद्धविरामाचं पुकारलेलं आहे. त्यांना माहिती आहे की मिलिटरी एड्स आता मिळणारच नाही, कारण यांची आता इच्छा नाही किंवा एनआरमसनी एलन मर्क मस्कनी सांगितलेलं आहे की या याच्यात आता युद्ध याच्यामध्ये आमचा काही इंटरेस्ट नाही. आणि अनेक गोष्टी पॉझिटिव्ह दिसत आहेत की त्यांना जगामध्ये आता युद्धाचं काही घेणं देणं नाही. परंतु दुसरीकडे मात्र अमेरिका आपला विस्तार करण्याच्या मागे काही सोडत नाही आहे. आजूबाजूचे जे देश आहे, कॅनडासारखा, याला पुन्हा त्याच्यामध्ये अमेरिकेमध्ये पुन्हा समाविष्ट करण्यासाठी त्यांचा प्रयत्न चाललेला आहे. अनेक छोटे मोठे जे देश आहेत त्याच्यामुळे जेणेकरून रशियाच्या इक्विव्हॅलंट त्यांचा मोठा कुठेतरी प्र प्रभाव झाला पाहिजे अशा पद्धतीची प्रक्रिया आहे. आता जोपर्यंत ते एक टर्म तर राहिलेले आहे, परंतु त्या ट्रम्प याच्यानंतर आता डोनाल्ड ट्रम्पचं काय राजनीती राहील, भारताच्या बाबतीत काय राहील, त्याच्यामुळे आपण सर्व लोकांनी एक चिंतेचा विषय बनलेला आहे. आज अजून एक दुसरी म्हणजे एक सैफ अली अली खानच्या घरात जो काही त्यांना मारण्यासाठी जो माणूस आला होता आणि त्याची त्याची ओळख पटलेली आहे, परंतु ती ओळख अजूनही संदिग्ध आहे. अनेक लोकांना थोडासा डाऊट आहे, कारण तो फुटेजमधला माणूस आणि पकडलेल्या माणसामध्ये कुठे ना कुठे कुठे ना कुठे तरी थोडंसं डिफरन्स देतो दिसतो आहे. आणि ज्या पद्धतीने ते सर्वच्या सर्व ड्रामा झाला तो पूर्ण आणि ज्या पद्धतीने ते सर्व पकडण्यात आलेलं आहे, तो निश्चितच एक मोठी मुंबई पोलिसांना एक चांगली उपलब्धी असल्याचं दिसतंय. दुसरं म्हणजे सर्वच्या सर्व लोक उद्धव ठाकरेंनी किंवा सर्वच पार्ट्यांनी आज मोदी सरकारला घेरले, अमित शहाला घेरलेलं आहे. त्यांनी सांगितलं की घुसपेटी जर हा बांगलादेशातला आहे तर तुमचा काय कंट्रोल आहे? तुम्ही स्वतः म्हणताय की तुम्ही घुसपेटी इथे येत आहेत, सेंट्रल तर तुमच्या हातात आहे ना, मग तुम्ही काय करता? म्हणजे तुम्ही त्यांना वारंवार तुम्ही लोकांनी त्यांचं व्हेरिफिकेशन असायला पाहिजे. जे जे लोक अशा संदिग्ध हालतमध्ये जे दिसतात, संशय दिसतो त्यांच्यावरती, त्यांचे आधार कार्ड आणि हे सर्व गोष्टी असायला पाहिजे. अनेक लोक अनेक अनेक वेगवेगळ्या खोट्या खोट्या पत्त्यावरती आधार कार्ड तयार करत असतात, हे सर्व बंद झालं पाहिजे. अशा प्रकारचं घेरणं सुरू आहे. दुसरीकडे सुब्रमण्यम स्वामींनी ज्या अडाणीच्या बाबतीमध्ये जे आणि मोदींच्या बाबतीत जे वक्तव्य केलेलं आहे ते अत्यंत भयानक आहे, करू नये. जरी तो किती हे असला तरी आज देशात त्यांचं प्राधान्य आहे, आज ते देशात पंतप्रधान आहेत आणि आपण जर त्यांचा हे नाही केलं, जरी बीजेपीने काँग्रेसच्या काँग्रेसला वाटेल त्या पद्धतीने छळो किंवा काही असो, परंतु काँग्रेसने वाट मात्र तसा काही पलटवार केलेला नाही आणि हे संस्कृतीचं खरं प्रदर्शन आहे. त्याच्यामुळे जरी कोणी किती आपल्याला शिव्या देवो काही करो, पण टीट फॉर टॅट करण्याची गरज नाही आहे. वेळ आली की आपोआप सर्वच्या सर्व नाहीसं होत असते. तुम्हाला आज पुन्हा एक सुप्रीम कोर्टातनं एक मोठा दिलासा राहुल गांधीला आलेले की एक ज्या छोट्या मोठ्या काही केसेस असतात त्याच्यावरती त्यांनी एक नोटीस इश्यू केलेली आहे की तुमचा डायरेक्टली याच्याशी डिफेमेशनचा काय संबंध आहे. तर त्याच्यामुळे कसं झालं की जर सुप्रीम कोर्टाचा हा निकाल आला तर त्याला आधार धरून अनेक ठिकाणी जिथे जिथे आता तेवीस चोवीस ठिकाणी जिथे आता पिटिशन्स आहेत त्याच्यावरती सर्व लोकांना हायकोर्ट आणि खालच्या कोर्टातनं त्यांना पुन्हा विचारणा होईल. म्हणजे सर्व जी साडेसाती राहुल गांधीवरती होती ती आपोआपच कमी होताना दिसते आहे. आज पुन्हा जो राहुल गांधींवरती देशद्रोहाचा एक मोठा आरोप आहे आणि तिथे आसामचे मुख्यमंत्री विश्व म्हणजे जे त्यांनी त्यांच्यावरती हे केलेलं आहे, तर त्यांच्यासुद्धा फार त्याच्यावरती सर्वीकडे मोठ्या प्रमाणामध्ये हे झालेलं आहे, त्यांची कडी निंदा झालेली आहे. हेमंत विष्णू शर्मा अभिष हेमंत यांच्या ह्यांच्या बाबतीमध्ये अत्यंत घाणेरडं बोलण्यात आलेले आहे. तर चला असू द्या, आता बघू आपण आता दैनिक बहुजन सौरभचा थोडक्यात आढावा घेऊया. आज निश्चितच काही महत्वाच्या बाबी तुम्हाला आज याच्यातनं दिसतील आहे.
दिल्लीत होणार खेला. एक मोठा दिल्लीमध्ये काँग्रेसनी मोठ्या सर्व रथी महारथीला दिल्लीत उतरवलेले आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये प्रचारक तिथे आहेत, ज्या अर्थात आम आदमी पार्टीच्या तुलनेत किंवा अजून बीजेपीच्या तुलनेमध्ये काँग्रेसचं पारडं थोडंसं जड होताना दिसत आहेत. कोलकाता बलात्कार आणि हत्या प्रकरणातील आरोपींना जन्मठेप आज झालेली आहे. आज त्यांना मरेपर्यंत जन्मठेप ठेपेची शिक्षा झाल्यामुळे अनेक लोकांनी ममता बॅनर्जीकडे त्यांनी तक्रारी केलेल्या आहेत की भर भरदिवसा उद्योगा उद्योजकावरील गोळीबाराने पुणे हादरले. काल पुणेमध्ये एक मोठी घटना झालेली आहे. एका उद्योजकाला गोळीबारात झालेला आहे. म्हाळुंगे पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ही येते. स्टील कंपनीचा मालकावर भर दिवसा स्टील कंपनीचा एक मालक होता. आज त्याच्याच बाजूला एकनाथ शिंदे यांची ना नाराजगी मुख्यमंत्री फडणवीस यांनी घेतली दखल आणि त्यांना समजवण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. नीट यूज आणि यू जी दोन हजार पंचवीसच्या परीक्षा होणार ऑनलाईन पद्धतीने, कागद पेन वापरून. ऑनलाईनही होणार आहे आणि कागद पेनही वापरणं होईल, अशा पद्धतीचं काहीतरी सुरू आहे. दिल्लीची बातमी आहे. आज त्याच्या शेजारी सैफ अली खानवर हल्ला करणारा हल्लेखोर, घटना घटना बाह्य बाह्य आदित्य ठाकरे यांचं वक्तव्य. एक सोळा अडुसष्ट चौसष्ट पॉईंट ब्याऐंशी लाख कोटी डॉलर्स इंग्लंडचे दीडशे वर्षापासून भारतातून लुटलेली संपत्ती होती. आम्ही इथे ब्रिटन ब्रिटिशांचं इंग्रजांचं राज्य होतं आणि त्याच्यामध्ये जे काही लुटमार झालेली आपल्या देशातली त्याचा एक आला एक हे आलेला आहे. आज त्याच्याच खाली पान दोन वरती बघूया. आज नवीन गोष्टी, आजचं टायटल आहे नवीन गोष्टी शिकण्याची आणि स्वतःला विकसित करण्याची वृत्ती बाळगणे आवश्यक आहे. आज आजचा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. अग्रलेख ट्रम्प यांच्याकडून अपेक्षा आणि चिंता, धोरणकर्त्यांचा सतर्क व्हावे लागेल, राहावे लागेल. जे काही धोरण आहेत ते त्यांना समजूनच काही करावे लागेल की आपण आता कोणत्या कोणत्या ह्याच्यामध्ये कशा कसं हे करावं. इव्हन गव्हर्नमेंटला विचार करावा लागेल, कारण ज्या मोठ्या प्रमाणात टेक्नॉलॉजी त्यांच्याजवळ आहे आणि जर ते जर इंडियासारख्या बाजारपेठेत जर शिरले तर निश्चितच आपल्या बाजारपेठेला बरखास्त करतील, बर्बाद करतील. आज मोहन भागवत यांच्यावरती फार मोठी एक लेख चंद्रकांत झटाले यांचा, त्यांच्यावरती त्यांनी जे आता दोन हजार जानेवारी तेरा जानेवारीला जे बोलले इंदोर इथे, त्यांनी सांगितलं की देश स्वातंत्र्य आता झाला आणि त्याच्यावरती सर्वच्या सर्व देशातून लोक तुटून पडले आणि निश्चितच याच्यामध्ये पूर्ण इतिहास सांगणारा हा लेख चंद्रकांत झटाले यांचा अत्यंत महत्त्वाचा आहे. डॉक्टर आंबेडकरांची संघशाखा थेट संभ्रम निर्माण करणारे षडयंत्र आहे. अनेक याच्यावरती लिखाण केलेले आहे श्रीराम बनसोड यांनी आणि त्यांनी सर अनेक दाखले दिलेले आहेत की कसं कुठेही जेवढं काही रायटिंग अँड स्पीचेस आहेत असा कोणताही झालेला नाही. एकोणीसशे चाळीसच्या दरम्यानची बाब त्यांनी उल्लेख केलेला आहे, परंतु नऊ जानेवारी दोन हजार चाळीसच्या अंकात कुठेही असा काही उल्लेख असल्याची बाब त्यांनी सांगितलं असं नाही आहे. आज त्याच्याच खाली जोगेंद्र मंडल आणि बाबासाहेब आंबेडकर यांची मैत्रीत्व तुम्हाला माहिती आहे की दोघेही आपल्या दलित समाजासाठी याच्यात होते, ते ओबीसी साठी होते. ज्यावेळेस बाबासाहेबांना इथे उभं करायचं होतं तर वेस्ट बेंगालमधून मंडल जे होते तिथे त्यांना उभं करण्यात आलं, परंतु तो भागही नंतर पाकिस्तानमध्ये टाकण्यात आला. परंतु त्यावेळेस मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ब्रिटनला ब्रिटनच्या प्राईम मिनिस्टरला भेटले, एडलीला भेटले, विरोधी पक्षनेत्यांना भेटले आणि मग काय झालं ते तुम्हाला माहिती आहे. बाबासाहेबांना सरळ मुंबईची जागा काँग्रेसने खाली करून दिली आणि त्यांना कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये घेतलं. अशा पद्धतीचा सर्व आहे. तर त्या सर्व ठिकाणी जोगेंद्र मंडळ यांचा फार मोठा त्याच्यात हे होता, हात होता. आज तसंच आज पान तीन वरती बघूया. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणे असे नव्हे, एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजे जिंकणे आहे. रोज माणूस कुठे ना कुठे आपल्या ह्याच्यात जिंकत असतो. आज आज आमचा भाग दोन आहे, तरुण पिढी गुन्हेगारीकडे वळते आहे, एक राष्ट्रीय समस्या. तुम्हाला माहिती असेल की मागच्या दोन तीन वर्षामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, सायबर क्राईम्स खूप वाढलेले आहे आणि त्याच्यात मोठ्या प्रमाणामध्ये जेवढे कुठे हे असतील सायबर क्राईम्स आणि गुन्हे इतक्या मोठ्या प्रमाणात वाढले आणि कोणाला आता भीती वाटत नाही आणि भीती वाटत त्याच्यामुळे आज फार समस्या निर्माण झालेल्या आहेत आणि हा यंग जनरेशन त्याच्याकडे फार मोठ्या प्रमाणात आकर्षित होते आहे. एक त्याच्याच खाली एक दुसरा प्रेषित रंगारी याचा लेख, विमा आणि रिटेल इस्टेट काय कनेक्शन्स आहेत त्याच्यावरती फार चांगला एक लेख आहे. त्याच्यात गृह विम्याचे महत्व, त्याच्यानंतर होम लोनचा विमा, जन्मविषयक विमा, लाईफ इन्शुरन्स विमा, विमा आणि प्रॉपर्टीच्या विक्रीत सुधारणा, अनेक गोष्टी विमा कंपनीच्याशी आधारित असतात. विम्यामुळे विश्वास आणि आत्मविश्वास वाढतो असा हा लेख सर्वांनी वाचनीय आहे. आज त्याच्याच बाजूला एक आमच्या भगिनी आहेत, ती कुठे काय करते याच्यावरती संगीता संतोष ठलाल हिचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. त्याच्या शेजारी त्याच्याच खाली जयंत इंगळे यांचा हा लेख की मूल्याधिष्ठित राजकारणासाठी पुन्हा एकदा रिपब्लिकन संकल्पनेची नितांत गरज आहे आणि आहेही. परंतु त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा मोठा नेता आपल्यासोबत होता. आज कोण नेता आहे? ज्या ज्या लोकांच्या मागे आम्ही लावलं सर्वच्या सर्व बीजेपीच्या चे मांजरं बनले. त्याच्यामुळे आज ज्या प्रमाणामध्ये देशात चाललेलं आहे, कमीत कमी संविधानाची प्रत घेऊन सर्वीकडे फेकणारे फिरणारा काँग्रेस पक्ष आज तुमच्यासाठी जवळचा वाटतो. आणि हेच नव्हे तर जाती गणना, पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण, हे सर्व मुद्दे जे आपण घेणार आहेत तेच मुद्दे आज काँग्रेसने घेतल्याचं दिसते आहे. आज पाच चार वरती बघूया. आज अनाथ पिंडिक परिवार महिला क्रेडिट सहकारी संस्था याचा आज वर्धापन दिवस झाला. त्याच्यामध्ये अनेक आज आमच्या सरोज डांगे, सरोज आगलावे मॅडम या तिथले अध्यक्ष आहेत आणि हा कार्यक्रम मोठ्या याच्यात साजरा करण्यात आला. एक कर्नल राजू पाटील आमचे डायरेक्टर आहेत, त्यांनी त्यांच्या एक बंधुत्व फेडरेशन तर्फे बहुजन हिताय वसतिगृह वर्धा येथे ई लर्निंग प्रयोगशाळा सुरू केलेली आहे आणि अत्यंत रात्रंदिवस ते काम करत असतात. दैनिक बहुजन सौरभ सोबत त्यांचं फार जवळचं नातं आहे. एक कुंभमेळा आरंभ करणारा सम्राट हर्षवर्धन होता, धम्मपाल देशभ्रतार यांचं प्रतिपादन आणि निश्चितच त्यांनी सर्व दाखले देऊन हे ते त्यांनी सिद्ध करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बुद्ध विहारातून नियमित धम्म प्रचार व्हावा, अशोक सरस्वती यांचं एका सावर्डे इथे बुद्ध विहाराच्या कार्यक्रमामध्ये ते बोलत होते, त्यावेळेस त्यांनी सांगितलं. महाराष्ट्र अनिस तर्फे विधवा, वंचित व उपेक्षित महिलांना वाहनाचे वाटप केले. एक नागपूरचीच बातमी आहे. त्याच्याच बाजूला आज आमचे मोहता विद्या विज्ञान महाविद्यालयात अमृत महोत्सव साजरा. तिथे परम केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते हे तिथे मेन उपस्थित होते. तसेच आजच्या याच्यामध्ये कविता गझलच्या निदा निदानात गोपी भगत यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा झाला. नागपूरची बातमी आहे. एक आमचे मित्र प्रकाश बावनगडे यांनी ते दिलेली माहिती. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला मी रोजप्रमाणे आजही विनंती करेल की जास्तीत जास्त चांगले लेख तुम्ही क्रॉप करा, लोकांना सर्क्युलेट करा. पेपर मोफत असल्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त लोकांना द्या. लवकरच तुम्हाला ई पेपर आता वाचायला मिळणार आहे. आम्ही एक पोर्टलचाही आता उप उपक्रम हातात घेतलेला आहे आणि तुम्हाला अनेक ठिकाणचे सर्वच्या सर्व वर्तमानपत्र इथे वाचायला मिळतील. संपूर्ण महाराष्ट्रातनं आम्ही काढण्याचा विचार आहे. बघूया आपण तो दिवस कधी कधी निघतो, त्या दिवसाची सर्वांनी वाट आहे. लवकरच होईल अशी मी आशा करतो. तर भेटूया आपण उद्या. जय.